नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर असं <laughs> सकाळपासून जेवण होते बनवले मी. लवकर काढून म्हणलं होतं, गौराची लवकर काढा म्हणलं होतं, पण काय झालं, सकाळी डोकं जास्तच दुखत होतं. मग एक गोळी घेतली आणि जेवण केलं आणि झोपले. सकाळी स्वयंपाक वगैरे आवरला आणि मग झोपले होते 11 वाजताच, त्याच्यामुळं व्हिडिओच नाही काढले अहो. आणि मग म्हटलं नंतर त्या दुपारून गौरी म्हणली चला फोटो तरी काढू, कारण इथं बायका काय असं पंचमीचं वगैरे काय नाहीच, तर खेळ वगैरे काय घेतच नाहीत कोणी. त्याच्यामुळं मग आम्हीच आपले फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढले आणि म्हणलं आता आपला यूट्यूबचा व्हिडिओ तरी काढावा. आणि सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा पण दिल्या नव्हत्या, म्हटलं नागपंचमीच्या शुभेच्छा पण द्याव्या होत्या. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. सॉरी फॉर लेट, कारण लेट शुभेच्छा झाल्या माझ्याकडून. सकाळी काय नाहीच झालं तुम्हाला शुभेच्छा देणं, तर सर्वांना सॉरी. आणि आताशी टाईम भेटला, डोकं दुखत होतं त्याच्यामुळं मग आम्ही घरा मग थोडंसं व्हिडिओ वगैरे काढले, फोटो वगैरे काढले. जाऊबाई इथल्या पण आणि अजून एक जण आल्या होत्या. मग असं 2-4 जणींनी काढले फोटो व्हिडिओ. आणि मग नंतर म्हणलं पटकन आपल्या पोराला चहा वगैरे देऊन आपला यूट्यूबचा व्हिडिओ काढून घ्या. नंतर त्रास ते पोरं परत फोटो हे काढस तोपर्यंत लय त्यांना त्रास येतो आणि नेमकं मोक्याच्या टायमिंगलाच पोरांना भूक पण लागते. तसं चारूनच आम्ही फोटो वगैरे काढायला घेतले होते, पण तरी पण किरकिर किरकिर चालूच असते सारखी, कारण शांतीने कुठलं काम आपलं होतच नाही, कारण आपली पोरच तशी आहे ती. आणि त्याच्यामुळं मग शांतीची कामं नसते ते आपली. आणि मग त्यांना आता पटकन आणलं, चहा पाणी दिलं आणि म्हणलं आता व्हिडिओ काढा, कारण शांत वातावरण असलं तर व्हिडिओ व्यवस्थित काढता येतो, मला बोलता पण येतं, नाहीतर काय सुचत पण नाही पोरांचं जर कालवा जर चालू असला तर. त्याच्यामुळं मग म्हणून म्हणलं त्यांना आधी चहा पाणी देऊन खेळायला लावा. आता पटकन तिकडे गेली खेळायला, म्हणलं आता व्हिडिओ काढून घ्या. तर कसं वाटतं आता लोक कमेंटमध्ये सांगा. तसं काय साधं सिंपलच असतं, जास्त मी मेकअप शेकअप काय करत नाही, कधीतरी आपलं करते थोडाफार, जास्त काय आपलं नाही करत. आणि पार्लरमध्ये तर जायचं काही विषयच नाही, आपण जातच नाही पार्लरमध्ये, कधीतरी जाते. मेकअप तर कधी अजून मी पार्लरमध्ये केलाच नाही, घरीच असतो माझा मेकअप, मी कधीच पार्लरमध्ये जात नाही मेकअपला, बाकी आम्ही सगळं घरीच असते. त्याच्यामुळं साधा सिंपलच आपला लुक असते, <laughs> जास्त ओव्हर नसतं, HD makeup वगैरे नसतंय. पुढं बघू आपल्या जर चांगलं व्यवस्थित हे झालं, फोटोशूट व्यवस्थित करायचं बिरायचं म्हणलं तर मग ते HD makeup वगैरे करू, पण तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही सपोर्ट केला तर पुढं आपण ते नवनवीन काही काही ट्राय करू. तोपर्यंत आहे असं तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागेल आपलं. <laughs> आणि कसं व्हिडिओ वाटतात ते पण सांगावं लागेल. आहे अशा लुकमध्ये तुम्हाला पण कंटाळा आला असेल बहुतेक माझा एक एकच लुक बघून, पण नाही इलाज आहे, आपला दररोजचा लुक असाच असतोय, तर असाच ॲक्सेप्ट करा. आणि आपली घराजवळची मका दाखवते तुम्हाला, किती छान आली आहे, मस्तपैकी मका आली.
आणि तिकडं मळ्यातली पण आता उद्या जायची मी घास खुरपायला, तर उद्या दाखवून. आजच जाणार होते पण आज थोडंसं डोकं माझं दुखत होतं, त्याच्यामुळं मी काही गेले नाही आज घासाकडं. तरी पण साहेब संध्याकाळी आले की म्हणते खुरपला का घास, तर आता जाऊ द्या, सांगा येईल उद्या खुरपते म्हणून. थोडाच आहे, जास्त नाही, पण हे वारं भरा भरा सुटतंय, त्याच्यामुळं मग मी पण नाही गेले. मला नाही जायची इच्छा झाली, डोकंच खूप दुखत होतं आणि म्हणून मग नाही गेले. तर कशी आली मग आपली कमेंटमध्ये सांगायची. मी खायला घातले या मकाला आपल्या नवीन जुगाडाने. तर कशी आली मका सांगा बरं, कशी दिसती एकदम नो फिल्टर नो काय, आपला रिअल मका बघा कशी दिसते. कस काय आली? थोडीशी आळी काय हो? नाही आळी नाही, कशानंतर खाल्ले नाही, आळी नाही आणि काही नाही. बघा टायमिंगला त्याच्यावरती तणनाशक औषध वगैरे मारले, गवत नाही काही नाही काही नाही. आणि मकाचं एवढं एक चांगलं झालं त्याच्यावर तणनाशक आहे महत्त्वाचं, म्हणजे तणनाशक आहे, सगळे औषध आहे ती, त्याच्यामुळे मका जोरात येते. खर्च पण जोरात आहे तसा, औषधं काय सुखाची नाही, ते औषधांना लय पैसे लागतात ते, आणि ते औषधं मारून तवा कुठं चांगली येते. तर आपली मका एक नंबर आली बरं का सगळीकडली. सो उद्या तिकडली पण दाखवते तुम्हाला, उद्या मी रानात जाणार आहे तर तिकडली पण दाखवते. अशीच मका सगळ्या आपल्या भारी भारी आले ते, मस्त मका आली ही पण. तर तुमचे पण आले असतील, तुम्ही पण टायमिंगला औषध खाया पण त्याला दिला असेल, कारण मकाचा खर्च लय असतो या मकाला, खर्चाशिवाय मका येतच नाही. कारण खर्च कमी की मका पण तशी कमीच ह्याच्यातली येते, जेवढा खर्च जास्त असेल तेवढी मका पण जास्त चांगल्या दर्जाची येते असे. आणि आपलं सगळं मापात आहे त्याला, त्याच्यामुळे मका आपली चांगली दिसते. अशी तुम्हाला काय पण चांगली दिसते, कारण मला तर लय भारी दिसते बरं का. आपल्याला केलेल्या कष्टाचं चीज दिसते, कारण लय भारी दिसते. आता त्याचे मकाचे कणसच केवढी पडते तीच माहीत नाही. आपण ॲडवांटा ते 2100 रुपयाची बॅग आहे ना ॲडवांटा, ती टाकलेली. तर बघू रिझल्ट कसा आहे, कारण आपण पहिल्यांदाच हे बी वापरलं आहे, गेल्या वर्षी हे बी वापरलं नव्हतं, गेल्या वर्षी दुसरंच बी वापरलं होतं, ह्या वर्षी हे बी वापरलेलं आहे. तर बघू कसा रिझल्ट आहे. तर तुम्ही पण कोणते कोणते बियाणं टाकले ते सांगा, तुमचा कसा रिझल्ट आहे ते सांगा, बघू मग आपण अजून नवनवीन ट्राय करू. बघा एकदम मस्त वाटते का नाही. तर कशी आली आपली मका, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला गहिवार रजा या व्हिडिओतनं, आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि शेतकरी ताईला प्लीज एक लाईक आणि एक कमेंट करून सपोर्ट करा. Bye bye. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.